गणपती बाप्पा
morya. भर पावसात आज अंगारकी निमित्त आम्ही आलेलो आहोत गणपतीपुळे येथे. चला तर मग गणपतीपुळे दर्शन घेऊया गणपती. आपलं वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे काही अडचणीचा भाग नाही तसा. गणपतीपुळ्यात आम्हाला इथे आमचे मित्र कुमार आणि त्यांचे मित्र एक गौरव भेटलेले आहेत. कुमार एक चांगला कबड्डीपट्टू आहे. सध्या आपलं गणपतीचं दर्शन घेऊन आता तो निघालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत गणपतीच्या दर्शनाला. गणपती मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करत आहोत. अतिशय खतरनाक पाऊस पडत आहे. खतरनाक म्हणजे खतरनाक. कोकण काय आहे ते अनुभवायला मिळतंय या पावसामुळे. ही गँग दर्शन करून भिजून आता निघालेले आहे परत. एवढ्या भर पावसात सुद्धा एवढी भयानक गर्दी दर्शनाकडे जाण्यासाठी. गणपतीच्या दर्शनाकडे जाताना ही लाईन आहे समुद्राच्या कडेला एकदम. दर्शनाकडे जाताना समुद्रावरती जायची इच्छा आधी झाली, त्यामुळे पहिलं समुद्रावरती जाऊया म्हणलं, परत गणपतीच्या दर्शनाला जाऊ. गणपतीच्या दर्शनाची रांग ही खूप आहे, त्यासाठी आम्ही आता समुद्राच्या गणपती गणपतीच्या दर्शनाकडे निघालेलो आहोत. समुद्राच्या काठाने चालत चालत आम्ही आता पोहोचलेलो आहोत गणपतीच्या मंदिरापाशी. लग्नानंतर पहिल्यांदाच देवदर्शनाला आलेलो आहोत, ते पण गणपतीपुळ्याच्या. आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी निमित्त गणरायाचे दर्शन आज इथून आम्ही समुद्राच्या काठानेच घेत आहोत. अतिशय सुंदर नजारा. गणपती बाप्पा morya. गणपतीपुळे मंदिर दर्शनाची रांग आणि आम्ही आता गणपतीचं इथून दर्शन घेत आहोत समुद्र किनाऱ्यावर. चला तर मग आता आपलं गणपतीचे दर्शन करून समुद्राची मजा घेऊन झालेली आहे. आम्ही आता निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला.
गणपती बाप्पा
morya.